हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? तर आम्ही बघा आज आहे ना थोडंसं बाहेर आलेलो आहे. थंडीमुळं खूप घरात गार लागतंय, त्याच्यामुळे जरा म्हटलं चला तुमच्याबरोबर गुड मॉर्निंग पण करू. तर माझी रमा बघा, रमा हाय कर, हाय कर. ही बघा माझी रमा, तिच्या बाबांचा मोबाईल आणलेला आहे तिने. बाबाचं नाव काय बाळा? ती ना माझ्या सासूबाईंचं नाव गीता आहे ना, तर तिला जर का विचारलं ना कधी कधी तर ती म्हणती बाबाचं नाव गीता आहे. काय आहे?
गीता.
<laughs> गीता. आणि बाबाचं नाव? आणि हिचं काय नाव आहे? हिचं हिचं फोन आला. अ फोन आला. जा बाबाला नेऊन द्या, जा जा बाबाला नेऊन द्या, जा दोघी पण. इंदू हाय कर, हाय कर. हा हे बघा जा. तर हे बघा असं आमचं चालू असतं. तर वेळ कुठं जातो कळत नाही. आणि त्याच्यात तर तुम्हाला माहिती का नवीन मशीन आणलेली, तर इतकं म्हणजे नाही का असं एक्सायटेड की इतकी स्पीडवर चालती ना ती, की असं वाटतं की किती ब्लाऊज शिवावं आणि किती नाही. तर मी आहे ना आता त्याच्यावरती काल पण भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत आणि आज ना पिको फॉलच्या साड्या आहेत अर्जंटमध्ये, तर त्या पण आता करायच्या आहेत. तर कारागिरीला फोन केला तर ती बोलली की माझी जाऊबाई हातशिलाई करत असते. तर हा बघा आमचा वान मारा.
आई काय आई काय हे
काय आज दादाला
ते काय
असं नाही बोलायचं.
काय ते आ
हा हाय करा सगळ्यांना, हाय गाईच करा. चला हे बघा,
हाय गाईज,
हां आज सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे.
हां तर ना तुम्हाला मी सांगत होते मशीनचं स्पीडबद्दल, तर खूप भारी मशीन आहे.
ही माती घ्या.
कोणाला जर का घ्यायची असेल ना तर नक्की घ्या तुम्ही, अगदी मस्त चालते. आणि त्याच्यात आहे ना आता प्रचंड गर्दी आहे, तर कोणाचं लग्न आहे, तर कोणाला गावाला जायचं आहे, तर कोणाचे दिवाळीचे ब्लाऊज आहे, दिवाळीचे ब्लाऊजसुद्धा पेंडिंग येतात आता सध्या. तर चला आता जेवण करायचं आहे मला, तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूया. सकाळी सकाळी वातावरण कसं राहतं ते पण सांगू. तर मी चला आता जेवायला चालली आहे. आमच्याकडे काही शक्यतो कधी कधी नाश्ता नाही, नाही आता तर थंडीचे दिवस येतात, आता जास्त भूक लागते. काहीच आवरलेलं नाही, फक्त आंघोळ केली आणि केसांचा गुंता काढलेला आहे. माती खेळायची नाही, नको.
थोडी माती भरली,
तर आम्हाला ना पाठीमागं थोडंसं बांधकाम करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी ना आम्ही थोडी म्हणजे वाळू टाईपच अशी कच घेतलेली आहे.
मारायची ती
तर ते दादा जास्त खेळतोय ते, हे बघा दादाचं खेळणं चाललंय, बघू काय आहे त्याच्यात.
तिथे धुळं काढायला माती.
हां मी जाऊ का आता जेवायला? तर चला सगळ्यांनी जेवायला, जेवण करते.
नाही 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 हं?
सांडेल आत घे चल तुझे.
तर चला जेवण करून आलेली आहे. आणि ही बघा ही साडी जी आहे ना तर ही मुलीकडे होती. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे ना तर तो आता खूप फिट्ट होतो आहे. तर ह्याच्यावरती ब्लाऊज शोधते, म्हणजे बऱ्याचशा साड्या ज्या आहेत त्या मी काढलेल्या आहेत आता एक एक करून. आणि ह्या साड्यांवरती ब्लाऊज बघते मी आता. अजून एक साडी ही बघा, तर हिच्यावरती कोणता ब्लाऊज होईल मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचं म्हटलं तुमचाही सल्ला घेऊ मैत्रिणींचा, तर कोणत्या साडीवरती कोणता ब्लाऊज छान दिसेल. आता ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत ब्लॅकमध्ये आणि इकडे गोल्डन आणि हा जो आहे तो थोडासा कसा कलर येईल हा, म्हणजे फ्रेश व्हाईट पण नाही हा कलर, थोडासा ऑफ व्हाईट कलर आहे. पण तिच्यावरती पण ह्याच कॉम्बिनेशनचा ब्लाऊज जर का मिळाला तर छान दिसेल. याच्यामध्ये बघा हे जे ॲपल आहे ते गोल्डन आणि पिंक कलर आणि ग्रीन कलर असा आहे. तर ह्याच्यातला कुठलाही ब्लाऊज जो आहे तो मॅच होईल. पण माझं म्हणजे बऱ्याच दिवसाच्या ह्या साड्या घालण्यात आलेल्या नाही आहे आणि अजून पण बऱ्याच साड्या साड्या आहेत की त्या साड्यांवरती ब्लाऊज मला येत नाही. ते बघा इकडे ही साडी आहे ना, ही बघा, तर हिच्यावरती पण मला ब्लाऊज घ्यायचा आहे. तर अशाच विन म्हणजे व्हाईट आणि जो दिसतोय ना एकदम असा चिंतामणी कलर, ब्ल्यू कलर, तर तो मी घेईल. हाय सर्वांना. तर इथं बघा हे जे ब्लाऊज आहेत ना हे जोडून दिलेले आहेत त्या ताईंनी, तर त्याचंच आता आपण इकडे स्टिचिंग करणार आहोत. तर ह्या पद्धतीने मला जोडून आलेले असतात ब्लाऊज आणि मग मी आहे ना याला फिनिशिंग म्हणजे ऑल, तर हे कसे जोडून दिलेले असतात हे पण मी तुम्हाला दाखवते आता कसे जोडून दिलेले आहेत. तर हे बघा या पद्धतीने त्यांनी ना इकडे बॅक नेक तयार करून दिलेला असतो बघा. तर हा आहे बॅक नेक, इथं पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर कटोरी ब्लाऊज आहे, तर कटोरी एकाला एक जोडून देणार फक्त त्या आणि बाही तयार करून देणार. तर हे बघा ह्या पद्धतीने फिनिशिंग असतं ब्लाऊजांचं. तर हा ब्लाऊज आहे ना मी आता तयार करायला घेणार आहे. तर क्रॉसपट्टी काही त्या एकाला एक जोडून देत नाहीत. हे बघा स्लीव्ह जोडून दिलेली आहे, दोन स्लीव्ज आहेत. तर असं चालतं आपलं काम. तर हा आहे ना रबर प्रिंटचा ब्लाऊज आहे आणि हे दोन्ही पण जे ब्लाऊज आहेत ते दोन्ही पण एकाच मापाचे ब्लाऊज आहेत. तर चला तुम्हाला ब्लाऊज झाल्यावर दाखवते मी. हाय सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? तर आता रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि बऱ्याच जणींच्या कमेंट आलेल्या आहेत. काहींच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेले आहेत, काहींच्या यूट्यूबच्या माध्यमातून आलेले आहेत, खूप लांबून लांबून कमेंट्स पण आलेले आहेत. तर मशीनचं फीडबॅक म्हणजे कशी चालते तर त्याचा अनुभव सांगते की आजचं काम जे आहे ना एकदम मस्त झालेलं आहे आणि अजिबात कंटाळा येत नाही ह्या मशीनवरती, डोकं उठत नाही, आवाज जो असतो ना आपला रेग्युलर मशीनचा खूप आवाज असतो. आणि कपडा पण म्हणजे चालायला एकदा स्टार्ट केली की रिटर्न येत नाही कपडा, डायरेक्टली असं पुढे पुढेच सरकत असतो. तर आजचं काम मी दाखवते. हा बघा हा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटमध्ये, तर हा एक ब्लाऊज झालेला आहे, ते बघा पाहू शकता. तर ह्याला आहे ना सिल्वर कलरचं वर्क असल्यामुळे आपण याला सिल्वर कलरची पायपिंग दिलेली आहे. तर पायपिंग बघा कशी आलेली आहे, ह्या मशीनवरती अशी पायपिंग येते ह्याची. त्याच्यानंतर हा बघा हा दुसरा ब्लाऊज पाहू शकता, हा बघा हा मस्त आहे ना. तर ह्याला या पद्धतीने आपण इकडे डिझाईन टाकलेली, पण हा कपडा खूप जाड आहे, पण आता त्यांनी आपल्याला पॅटर्न टाकलेलं होतं त्याच्यामुळे आपण त्यानुसारच हे केलेलं आहे. तर इथे मणी येतील, इथे ना तीन मणी, तीन ते चार मणी येतील, चार मणी येतील इथे, बघूया आता आपण. आणि हा आहे ना हे बघा इकडे आपण गोल्डन पायपिंग, याला जवळून बघा तुम्ही पायपिंगची फिनिशिंग, तर खूप मस्त चालते मशीन. आणि आहे ना कपडा सुळसुळीत असेल ना तरीसुद्धा खूप भारी चालते. त्याच्यानंतर हा डेली यूजचा, आता हे ब्लाऊज तुम्हाला माहिती आहे डेली यूजच्या साड्यांवरचे किती त्रास देतात, तर कोण कोण ह्या ब्लाऊजांना कंटाळतं आहे मला नक्की कमेंट करून सांगा की असले ब्लाऊज खूप त्रास देतात. तुम्हालाही माहिती आहे की हे ब्लाऊज किती त्रास देतात, तरीसुद्धा ह्याची तुम्ही पायपिंगची फिनिशिंग बघू शकता. हे बघा पायपिंग किती सुंदर आलेली आहे. आत्ता जस्ट मी हा ब्लाऊज शेवटचा शिवला आणि म्हटलं आता बघू एखादा ब्लाऊज मी कटिंग करेल किंवा करणार पण नाही आता. आणि त्याच्यानंतर हा एक कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे बघा. तर रबर प्रिंट असूनसुद्धा बिलकुल ह्या मशीनला म्हणजे असं जड चालत नाही किंवा मग सुई खडखड वाजणार नाही, काहीच नाही, अगदी व्यवस्थित आणि स्मूथ चालते मशीन. त्याच्यामुळे कामाचा भरपूर सारा उरक वाढलेला आहे. तुम्हाला घ्यायची असेल तरी तुम्ही नक्की घ्या. माझं तर म्हणजे प्रामाणिक सल्ला राहील की म्हणजे ॲडजस्टमेंट करून तुम्ही घेऊ शकता, कारण का आपण भरपूर कमवतो त्याच्यापासून, मग घ्यायला काहीच अडचण नाही. मी जास्त दिवस लावले, म्हणजे मला म्हणजे वाईट वाटतं आहे की मी खूप विचार केला आणि खूप जास्त दिवस लावले मशीन घ्यायला. मी याच्या आधीच घेतली असती तर माझं खूप काम झालं असतं. नऊवारी साडी पण झालेली आहे ह्याच मशीनवरती आणि मी कितीच्या स्पीडवर चालवलेली इथे तुम्ही बघू शकता. आता सध्या दोनशे पंचवीस दोनशे पंधराचं स्पीड आहे. आणि आहे ना इकडे पाठीमागे दिसतंय ना मशीनवरती, तर आज साड्यासुद्धा झालेल्या आहेत पिको फॉलच्या, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्या साड्यांचा पिको फॉल झालेला आहे. चंद्रकोर साडी आहे ही, तर एकाच कस्टमरची आहे, चार पाच ब्लाऊज आहेत आणि साडी पण आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही किती सुंदर आहे बघा. इकडचे काठ थोडेसे मोठे आणि ऑनियन पिंक लव्हेंडर असा टाईपचा कलर आहे. तर ही एक साडी पूर्ण झालेली आहे पिको फॉल करून. तर ह्याचे ब्लाऊज जे आहेत ना ते आपण करू कटिंग नंतर करू आता. हे बघा, कारण थंडीमुळे ना पायांना खूप मुंग्या येतात आणि इकडे शटर आहे ना तिथून बारीक अशी वाऱ्याची झुळूक पण येते, त्याच्यामुळे नको काही वाढवा व्हायला म्हणून म्हटलं नको आता बस. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे बघा, तर ही याला पण डिझाईन करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा एक चंद्रकोरवरचा. आणि ही साडी आहे ना ही आपल्याचकडे घेतलेली त्यांनी, तर हिचा कलर पण खूप बदलतो आहे. खूप मस्त साडी आहे, मला पण खूप आवडली ही साडी. पण असं वाटतं ना सगळ्यांच्या अंगावरती आहे ना, आपण विकतो त्याच्यामुळे <laughs> घेऊ का नको. मी कितीतरी ह्या साड्या विकल्या पंचवीस ते चाळीसपर्यंत, पण अजूनपर्यंत एकही साडी मी काही ह्याच्यातली काढलेली नाही. हे बघा, ह्याचा पण कलर बदलतो आहे. तर चला, एवढं काम आपलं आज झालेलं आहे. नऊवारी साडी तर मी तुम्हाला दाखवलीच त्या दिवशी पूर्ण, तर ती आता रॅप वगैरे करून ठेवलेली आहे. कस्टमर जेव्हा येईल तेव्हा आपण ती देऊन टाकू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी मशीन कशी वाटली, म्हणजे मी खूप खुश आहे. मला म्हणजे मशीन घेऊन काही किंवा माझे पैसे गेले त्याचा काहीही वाटत नाही की ते आपली वसूल होणारच आहे. खूप खुश आहे मी मशीनच्या बाबतीत. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हीसुद्धा नक्की घ्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, भेटणार आहोत अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. काळजी घ्या, थंडी खूप पडलेली आहे. Bye bye.